माझ्या महाराष्ट्राची कृतज्ञता ठेवू मनी पुण्यवान या मातीची. कविवर्य कुसुमाग्रज आणि सर्व सारस्वत यांच्या श्रेष्ठ विचारकार्यांना माझे विनम्र अभिवादन. आपल्या योगेश्वरी ज्योतिर्विद्यालयाचे आदरणीय उपमुख्याध्यापक गायकवाड सर, आदरणीय पर्यवेक्षक मठपती सर, मराठी विभागातील सर्व शिक्षक भगिनी, उपस्थित शिक्षक बंधू भगिनी आणि प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गीत सादर करतो आहे. ते महाराष्ट्र गीत आहे का मानवता गीत आहे बघूया. ला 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 ला. आधी महाराष्ट्र माझा मग माया देशावरी, आधी महाराष्ट्र माझा मग माया देशावरी. सुखी जग मी मागतो स्वर्ग नांदावा भुवरी, सुखी जग मी मागतो स्वर्ग नांदावा भुवरी. जन्म झाला महाराष्ट्री पहिला बोल हो मराठी, जन्म झाला महाराष्ट्री पहिला बोल हो मराठी. मराठी बोलीत वाढलो अंगी भिनली ही मराठी, निर्भय स्वाभिमानी आम्हा घडवी ही मराठी. सारा जगात शोभतो माणूस माय मराठी. आधी महाराष्ट्र माझा मग माया देशावरी, सुखी जग मी मागतो स्वर्ग नांदावा भुवरी. आमच्या देशाची संस्कृती साऱ्या जगी नावाजली, आमच्या देशाची संस्कृती साऱ्या जगी नावाजली. परस्त्री माता भगिनी संत जाहले माऊली, जगा आणि जगू द्यावे महामानव सांगती. साऱ्या दुनियेला तारी आमच्या देशाची संस्कृती. आधी महाराष्ट्र माझा मग माया देशावरी, सुखी जग मी मागतो स्वर्ग नांदावा भुवरी. जगी देश कैक आहे किती सुंदर संस्कृती, देशोदेशी दार्शनिक रीत जगण्याला देती. किती विलोभनीय सृष्टी पारणे डोळ्यांचे फेडती, किती विलोभनीय सृष्टी पारणे डोळ्यांचे फेडती. आम्ही भारावूनी जातो होते स्वागत जगती, आम्ही भारावूनी जातो होते स्वागत जगती. आधी महाराष्ट्र माझा मग माया देशावरी, सुखी जग मी मागतो स्वर्ग नांदावा भुवरी.
अवघे विश्व माझे घर नाही खंड या भुवरी. अवघे विश्व माझे घर नाही खंड या भुवरी. अखंड तेवत राहो सांजवात ही मंदिरी. सर्व धर्म समभाव मानवता धर्म नीती. सर्व धर्म समभाव मानवता धर्म नीती. आहो माणूस आपण सौख्य दिल्याने लाभती. अहो माणूस आपण सुख दिल्याने लाभती. आधी महाराष्ट्र माझा मग माया देशावरी. सुखी जग मी मागतो स्वर्ग नांदावा भुवरी. मानव्याचा घंटानाद सर्व प्रार्थना मंदिरी. मानव्याचा घंटानाद सर्व प्रार्थना मंदिरी. ज्ञान जागर चालवू धगन्यायाची अंतरी. ज्ञान जागर चालवू धगन्यायाची अंतरी. जे आहेत वाचवूया व्यर्थ शोक गेल्यावरी. जे आहेत वाचवूया व्यर्थ शोक गेल्यावरी. सत्य न्यायासवे चालू सत्य जगताला तारी. सत्य न्यायासवे चालू सत्य न्याय सत्य न्यायासवे चालू सत्य जगताला तारी. सत्य न्यायासवे चालू सत्य जगताला तारी. सत्य न्यायासवे चालू सत्य जगताला तारी. आधी महाराष्ट्र माझा मग माया देशावरी. सुखी जग मी मागतो स्वर्ग नांदावा भुवरी. सुखी जग मी मागतो स्वर्ग नांदावा भुवरी. धन्यवाद.